नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. दोन तीन दिवस काय आपले व्हिडिओ पडले नाहीत, बिझी शेड्यूल असल्यामुळे जरा लग्नाला वगैरे गेलतो आणि घरची मका वगैरे भरडायची चालली होती, तर त्याच्यामुळे काय टाईमच नाही भेटला. आणि मका भरडून आम्ही घालवली पण, तर तरी पण टाईम नाही भेटला आणि लाईव्ह पण नाही. मेसेज आला एका दादांचा की लाईव्ह नाही घेतलं म्हणून. तर आज संध्याकाळी नऊ वाजता या सर्वांनी लाईव्हला, आपण घेऊयात लाईव्ह. आता आम्ही काही इकडं कोत- अयो <laughs> थोडीशी कोथिंबीर आणि भाजी न्यायला आलो होतो संध्याकाळी भाजीला, पण थोडासा दिवस मावळला. तर ह्यांचे दारे विरे लावायची होती, सगळी उघडी होती. संध्याकाळी पाणी धरायचंय, टाकीत पाणी आणायचंय, त्याच्यामुळं मग थोडंसं ती दारे बिरे लावण्यात वेळ गेला. मी तोपर्यंत भाजी उपडली, थोडीशी कोथिंबीर घेतली, सगळी ही झाली बरं का. पण त्यातलीच अशी फुटून हिरवी हिरवी आलेली असती का नाही, ती घेतली, एकदम छान होती, भारी कोथिंबीर आहे. काय काय खराब झाली पण काय काय लय भारी. हे पोरांचा चाललाय खेळ बघा कसले, त्यांना काय कळत नाही, नुसता कालवा लावते ती. बाई गप सोड. आता दिवस गेला मावळायला, चाललोय घरी. आणि सर्वांना आम्ही दोघाकडून आमच्या शेतकरी जोडी करून अं, शेतकरी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.